हो नमस्कार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाचलेला आहे दोन दिवसाआधी आचारसंहिता लागू झालेली आहे येणाऱ्या निवडणुकीवर ला आपण जनतेसमोर कोणते कोणत्या मुद्देला घेऊन आपण सामोरं जाणार आहोत माझं नाव सिंग चंद्रपाल सिंग सेंगर आहे मी कुंडाईचा रहिवासी आहे प्रभाग क्रमांक दोनमधून निवडणूक लढत आहे मला बी जे पी पक्षाची उमेदवारी मिळत आहे आणि मी प्रभाग क्रमांक दोनमध्ये निवडणूक लढ लड़, लढण्यात इच्छुक आहे मी माझं म्हणणं असं आहे की आमचे कोंढाई शहर हे आता नवीन नगरपंचायतमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि याच्या पहिले आमची कोंढाळी ग्रामपंचायत होती आणि सगळ्यात मोठी ग्रामपंचायत स सत, सतरा मेंबर होते आणि आता नगरपंचायत झालेली आहेत आमच्या कोंढाळीचे उदय उदय होण्याची होण्याचे दिवस आलेले आहेत आणि आमच्या काटोल विधानसभाचे आमदार माननीय विकास विकासपुरुष चरणसिंगजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही नगरपंचायतची निवडणूक लढत आहोत आणि आमचा विकासाचा मुद्दा आहे की आमच्या कुंढाळी नगरीचा आजपर्यंत पाहिजे त्या प्रमाणामध्ये विकास झालेला नाही कारण आमच्या कुंडाळीतले रोड रस्ते मेन मार्केट शौचालय कुंढाळीमध्ये मुलांसाठी खेळण्यासाठी ग्राउंड अतिक्रमण ह्या सगळ्या गोष्टींचा खूप खूप असा हे झालेलं आहे त्यांना त्याच्यातून कुंढाळीची कशी सुटका होईल त्या उद्देशाने यावर्षीची आमची नगरपंचायतची निवडणूक ही पहिली निवडणूक आहे आणि ती निवडणूक चांगल्या तऱ्हेने पार पडेल अशी मी नोग कुंढाळी नगरवासियाची विनंती करतो आणि आमच्या बी जे पीचे जी जो कोणी उमेदवार उभा राहील त्यांना कुंडाईतील समस्त नागरिक त्यांना प्रचंड बहुमताने विजय करतील अशी सगळी कुंढाळी नगरवासियाची मी आशा करतो कशा प्रकारे विकासाचा एजेंडा हा इथे कोंढाणी क्षेत्रात राहणार आहे आणि रस्त्याचा अभाव आहे मार्केटचा अभाव आहे बेरोजगारीचा अभाव आहे तर यावर आपण आपलं कसं सामोरं पाहून ठेवणार आहात आता आमचं पाऊल असं आहे की आम्ही आमच्या कुंढाळीतल्या नगराध्यक्ष चांगल्या बहुमताने निवडून येईल आणि आमची बी जे पीची बॉडी ही कुंढाळी नगरपंचायतमध्ये बसतील त्यांच्यावरती जे आमचे आमदार आहेत आमदार आमचे आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेब व आमचे माननीय लाडके मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस व आमचे केंद्रीय मंत्री नितीन भाऊ नितीनजी गडकरी साहेब आणि पालकमंत्री बावनकुळे साहेब यांच्या निगराणीमध्ये हे कुंढाई नगरपंचायत चांगल्या मताने निवडून येईल आणि आम्ही आम आमच्या माननीय केंद्रीय मंत्री आमचे लाडके मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनातील आमच्या कुंढाळीचा जास्तीत जास्त प्रमाणात विकास करण्याची आमची आमचा प्रयत्न राहील आणि आमच्या कुंढाळीतील जास्तीत जास्त मोठा जो बी आहे मार्केट संकुलन आहे बाजार आहे प्राथमिक आरोग्य केंद्र होते आणि कोंढाईत मुलांना खेळण्याकरता ग्राउंड व्यवस्था आणि उद्यानाची व्यवस्था हे सगळे का काम आम्ही या नगरपंचायत करू आणि कोंढाळीतील मार्केट किती सुंदर होईल अशी आम्ही आशा वाढू वेगवेगळ्या प्रभागात वेगवेगळे उमेदवार उमेदवारी केलेली आहे संभावित उमेदवारामध्ये आपलंही नाव चर्चेत आहे आणि वेगवेगळ्या प्रभागातची गोष्ट म्हटली तर शिवसेना गट शिंदेगड त्याच्यानंतर अजित पवार लाला गट आणि भारतीय जनता हे तीनही मिळून युती इथे निवडणुकीमध्ये लढणार की किंवा वेगवेगळं लढणार काय सांगा पाहायला गेलं तर असं आता आमच्या पक्षांनी असं काही सांगितलेलं नाही की बा सो कोणत्याही पक्षाची युती होईल त्यांनी म्हटलं की तुम्ही स्वतःच्या स्वबळावर इलेक्शन लढा आणि कोणत्याही पक्षाशी त्यांनी असं सांगितलेलं नाही की बाबा तुमची युती होईल काही तुम्ही आपल्या स्वबळाने आपली नगरपंचायत लढा आणि चांग लोकांच्या स लोकांच्या समस्या कशा दूर होईल यावर जास्त लक्ष केंद्रित करा आपण जर आपण समाजवार आहे आणि तुम्हाला उमेदवारी मिळाली समोर केले तर प्रश्न असा आहे की जनतेने आतापर्यंत ह्या कुंढाळीमध्ये पंचवीस तीस वर्षापासून जे कार्य पाहिजे नव्हते ते झालेलं नाही कारण वरती सरकार दुसरी खाली सरकार दुसरी या कारणाने कुंढाळीचा विकास झाला नाही आता असा असा तीस चाळीस वर्षामध्ये योग लागून आलेला आहे की वरतून खालतापर्यंत एकच सरकार आहे आणि ह्या कुंढाळीचा उदय होईल अशी लोकांना वाटेल कारण आमचे आमदार विकास पुरुष माननीय चरणसिंग ठाकूर साहेब आणि त्यांच्यावरील आमचे पालकमंत्री बावनकुळे साहेब यांच्या पुढाकाराने कुंढाईचा विकास होईल अशी लोकांना आशा इतले वा, वा, आहे इथले आपण शिक्षण म्हटलं किंवा महिलांसाठी रोजगार म्हटलं आणि इस्पितळ तर याचा अभाव इथे आहे तर आपण काय सांगाल तर याचा अभाव आहे पण याचं चांगली गोष्ट हे बी आहे की माननीय चरणसिंग ठाकूर साहेब आता एक वर्ष पूर्ण व्हायसा आहे त्यांनी आपल्या प्रयत्नाने काटूल विधानसभामध्ये चांगले उद्योग आणले आता आणि त्या उद्योगाला आता सुरुवात होणार आहे आणि त्याच्यातून हा, हा रोजगारीचा प्रश्न दूर होईल असे आमचे विकास पुरुष यांनी चांगला उपक्रम लाभला आणि काटोल विधानसभामध्ये जास्तीत जास्त मोठा उद्योग कसा लागेल त्यांच्यामागं ते लागलेले आहे आणि रोजगारीचा प्रश्न ते दूर करतील युवक ही आता बेरोजगारी युवक ही आता राजनीतीकडे राजनीतीकडे वळत आहे तर अशा युवकांना आपलं काय आव्हान होईल त्यांच्याकडे एकच हे राहील की बाबा आता जे आपल्या केंद्रामध्ये सरकार आहे राज्यात सरकार आहे आणि आपले आपले आमदारसुद्धा करते धरते आहे त्यांच्या मार्गदर्शन त्यांनी जर निवडणुकीत आले तर त्यांना पण त्याचा चांगला फायदा होईल आणि ते आपल्या रोजगारीचे जे साधन आहे या रोजगारासाठी मुलांना जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी ते काहीतरी प्रयत्न करेल आणि आपली समस्या मुख्यमंत्री साहेब आहे पालकमंत्री साहेब आहे आपले लाडके आमदार आहे यांच्याकडे ते आपली मागणी करून आपल्या विकसित म्हणजे आपल्या कुठेहीतरी रोजगारचं साधन कसं उपलब्ध होईल याकडे लक्ष देऊ महिला सशक्तीकरण आणि महिलांच्या स्व स्वयंरोजगारासाठी आपलं सामोसा पाऊल कसा आहे आम्ही महिला स्वराज्यासाठी आमचे माननीय माननीय प्रधानमंत्री साहेब त्यांनी महिलांसाठी चांगल्या चांगल्या स्कीम काढलेल्या आहे बचत गटातून माध्यमातून ज्या ज्या महिला बचत गटात आहे त्यांना रोजगारसाठी राशी उपलब्ध करून देऊन राहिले त्यांना चांगला फंड देऊन राहिले की तुम्ही आपला स्वयंरोजगार करा तुम्ही बचत गट तयार करा बचत गटच्या माध्यमातून तुम्ही तुम लघु उद्योग चालू करा आणि महिलांसाठी तुम्ही घर बसले आपला उद्योगाचं साधन आणि आपलं रोजगाराचं साधन उपलब्ध करू शकतात आणि आपण दहा महिलांना घेऊन एक एक संघटन तयार करून तुम्ही रोजगारासाठी आपल्या परिवाराचं पालनपोषण करू शकता आणि सशक्ती नागरिक म्हटलं म्हणजे की महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहून हो, आपला व्यवसाय कसा उपलब्ध होईल असे मोदीजींची मोदीजींचा प्रयत्न आहे आपण आपल्या संघाचं आपल्या प्रभागातल्या जनतेला आणि मतदारांना काय एक आव्हान काय एक संदेश द्या माझ्या प्रभागातील सगळ्या जनतेंना एक विनंती करेल की जे काम आपल्या दहा वीस वर्षात आपल्या प्रभागामध्ये झाले नाही रोड गडर लाईट स्ट्रीट लाईट सौंदर्यीकरण ह्या सगळ्या गोष्टीपासून त्यांना मी एक आश्वासन देतो की मी येणाऱ्या या पाच वर्षामध्ये त्यांना चांगले रस्ते चांगली नाली चांगली लाईट स्वच्छता रोगराई यापासून सगळ्यातपासून मुक्त करेल हे मी त्यांना आश्वासन देतो आणि त्यांना एकच विनंती करेल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये बी जे पीचे ज्या ज्या प्रभागावर उमेदवार उभे राहील त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशीच मी त्यांना विनंती करेल